Chhatrapati Sambhajinagar शहरातील छावणी परिसरातील दाना गल्ली येथे एका कापड दुकानाला पहाटे चार वाजेच्या सुमारास भीषण आग लागली होती. या आगीमध्ये एकाच परिवारातील सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या मृतांच्या कुटुंबियांना शासनातर्फे प्रत्येकी पाच लाखांची मदत करण्यात येणार असल्याची माहिती आमदार संजय शिरसाट यांनी दिली आहे.
आज माझ्या मतदारसंघामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. आज सकाळी पावणे तीन वाजता एका टेलरच्या दुकानाला आग लागून जवळपास सात लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये दोन वर्षाची एक मुलगी, तीन वर्षाची एक मुलगी, दोन मुलं, एक प्रेग्नंट बाई आणि तिचा पती असे एकंदरीत सात जणांचा बळी या आगीने आज घेतलेला आहे. या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी बोललो व त्यांनी तातडीनं असे या झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दल शोक व्यक्त केला आणि त्या मयताच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपयाची मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. रमजानच्या काळामध्ये त्या मुस्लिम कुटुंबावर झालेला हा आघात खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे, परंतु शिंदे साहेबांनी आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी निश्चित उभं राहू, योग सर्व परीने त्यांना मदत करू असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.